तरी त्याचा सत्कार करायचा. खाली जा, खाली जा.
आपण आज गणेश क्रीडा मंडळ काजूवाडी चकाला या ठिकाणी आहोत. काही भक्त आहेत ज्यांनी या ठिकाणी चलचित्र पाहिलंय. मॅडम, काय नाव आपलं?
प्रियांका नाईक.
मॅम, काय सांगाल, ज्या पद्धतीने गणेश क्रीडा मंडळ काजूवाडी चकाला यांच्याकडे नेहमी चलचित्र असतं आणि नेहमी लोकांना काहीतरी जागरूकतेसाठी संदेश देत असतात, यावेळेला आपण बघितलंय, काय सांगाल, गणेशोत्सवात अशा पद्धतीचे मेसेज असतात, काय सांगाल, कसं वाटतंय?
हे जे काल मी बघितलं, जे शो ऑर्गनाईज केलेलं, तर हे ॲक्च्युली तुमच्या मनाचे जे विचार, म्हणजे आजकालचं जे स्टेटस झालं आहे आफ्टर कोविड, तर कसं बदल झाला आहे आणि किती चेंजेस आले आहे त्या स्थितीमध्ये, ते कसं आपल्याला नॉर्मलाईज करायचं आहे ते सगळं दाखवलं आणि त्या चांगल्या वेमध्ये त्यांनी हे दर्शवलं. तर हे मला बघून खूप छान वाटलं.
आपण नेहमी मंडळात येतं बघायला?
हो, दरवर्षी मी येते.
नेहमी काहीतरी विषय सब्जेक्ट असतात, त्याबद्दल काय सांगाल?
ते संदेश ॲक्च्युली ते म्हणजे ते पॉईंट टू पॉईंटच असतं, म्हणजे काही ना काही नवीन विशेष जे काही घडत असतं त्या करंट टॉपिक्सवरच असतं.
त्याबद्दल Thank you.
Welcome.
नमस्कार, मी अतुल जैन, आपल्या अतुल आपली बातमी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण गणेश क्रीडा मंडळ काजूवाडी चकाला या ठिकाणी आहोत. ज्या पद्धतीने गणेशोत्सवामध्ये काहीतरी एक संदेश द्यायचा असतो आणि लोकांना जनजागृतीसाठी हा एक सगळ्यात मोठा उत्सव मानला जातो आणि त्याच पद्धतीने गेली अनेक वर्ष गणेश क्रीडा मंडळ काजूवाडी चकाला यांचं एक विशेष म्हणून कौतुक केलं जातं. अनेक वर्ष ते प्राइजेस घेत असतात आणि आजसुद्धा ते पारितोषिक मिळवत असतात. अशा पद्धतीने इको फ्रेंडली गणेशोत्सव कसा साजरा करावा तर गणेश क्रीडा मंडळ काजूवाडी यांच्याकडनं शिकलं पाहिजे. तर चला आपण यावर्षी काय त्यांनी चलचित्र केलं आपण बघूया.
सुस्वागतम सुस्वागतम. श्री गणेश क्रीडा मंडळ काजूवाडी अंधेरी पूर्व सर्व गणेश भक्तांचे सस्नेह स्वागत करीत आहे आणि सादर करीत आहे चलचित्र देखावा माझी आई मा.
सर्व शक्तिमान परमेश्वराकडे प्रार्थना करताना आपण मागतो, शुभम करोती कल्याण आरोग्यम धन संपदा. खरोखर उत्तम आणि सुदृढ आरोग्य हीच आपली खरी संपत्ती. आरोग्य उत्तम असेल तर जगण्यातील आनंद उपभोगता येतो आणि हेच आरोग्य एखाद्या व्यक्तीचं आयुष्य आणि विकास ठरवतं. परंतु उत्तम आरोग्य म्हटलं की आपण विचार करतो ते फक्त शारीरिक आरोग्याचा, त्याकडे आपलं जाणीवपूर्वक लक्ष असतं. मग ते शरीर तंदुरुस्त ठेवण्यासाठी आपण व्यायामशाळेत जातो, निरनिराळे खेळ खेळतो, डोकेदुखी, सर्दी खोकला, ताप यासारख्या व्याधी झाल्या की लगेच डॉक्टरकडे जातो आणि औषधोपचार करतो, कारण आपल्याला काळजी असते ती शारीरिक आरोग्याची. पण चांगले आरोग्य हे केवळ शारीरिक आरोग्यापुरतेच मर्यादित आहे का? आरोग्य ही व्यापक संकल्पना आहे. दुर्दैवाने आपल्या शारीरिक आरोग्याची काळजी घेणारे, त्याविषयी जागरूक असणारे आपण मानसिक आरोग्याकडे मात्र दुर्लक्ष करतो. मानवी मन हे मोठं गुंतागुंतीचं, अगम्य, गूढ आणि रहस्यमय आहे. कधी ते अथांग खोल सागरासारखं असतं, तर कधी हिंस्त्र पशूंचा वावर असणाऱ्या दाट निर्भीड अरण्यासारखं. कधी ते पौर्णिमेच्या चंद्राच्या विपुल चांदण्याच्या प्रकाशाने उधळून निघालेलं, तर कधी गडद काळ्या कुट्ट अकराळ विकराळ ढगांनी आक्रमण केलेल्या नभासारखं. कधी श्रावणात बरसणाऱ्या रिमझिम पाऊस पडण्यासारखं, तर कधी एखाद्या चैतन्यहीन उदासवाण्या वैरान निर्जन वाळवंटासारखं. मन कधी फुललेल्या मोराच्या पिसाऱ्यासारखं, तर कधी कोमेजलेल्या फुलासारखं. मनाच्या विविध छटा, विविध तऱ्हा आणि नाना रंग ढंग. हे मनच कधी आपलं जीवलग मित्र असतं, तर कधी शत्रू. अशा मनालाही व्याधी विकार जडतात. हे विकार त्या व्यक्तीच्या भावना, विचार आणि वर्तन यात बिघाड, विसंगती निर्माण करतात. प्राचीन काळातच नाही तर अगदी आताच्या विज्ञान तंत्रज्ञानाच्या युगातही एखादा माणूस समाजाला मान्य नसणारे वर्तन करू लागला, असंबद्ध बोलू लागला, वागू लागला की त्याला भूतबाधा झाली आहे किंवा कोणीतरी त्याला झपाटलं आहे अथवा कोणीतरी दुष्ट हेतून त्याच्यावर जादूटोणा केला आहे असे मानून त्याच्यावर योग्य ते मानसोपचार न करता किंवा बुवा बापूकडे, तांत्रिक मांत्रिकाकडे पळून नेले जाते. कधी कधी अशा अंधश्रद्धेपायी केले जाणारे अघोरी उपाय त्या व्यक्तीच्या जीवावरही पडतात.
सततची उदासीनता, अतिनैराश्य, अकारण दुःखी मन, कशातही रस नसणं, निद्रानाश, भूक न लागणं, इतरांमध्ये मिळून मिसळून न राहणं, दैनंदिन जीवनात काही नसताना चिंताग्रस्त होणं, प्रचंड भीतीची भावना निर्माण होणं, बेचैनी येणं ही मानसिक अस्वास्थ्याची लक्षणे आहेत. अनुवंशिकतेबरोबरच गुंडगिरी, बालक शोषण, घरगुती हिंसा, बेरोजगारी, सततचा ताण, सामाजिक अलगीकरण, दीर्घकालीन शारीरिक आजार यांचाही मानसिक आरोग्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. आजच्या अतिशय वेगवान संघर्षानं भरलेल्या स्पर्धात्मक जगात एखाद्या व्यक्तीची परिस्थितीबरोबर सुसमायोजन म्हणजे जुळवून घेण्याची क्षमता संपते. वाढत्या अवास्तव अपेक्षा त्यामुळेही नैराश्यासारख्या समस्यांमध्ये वाढ होताना दिसते आहे. अशा नकारात्मक भावनांचं प्रमाण वाढलं की व्यक्तीचे मानसिक संतुलन बिघडतं आणि त्याला त्याचे व्यक्तिगत सामाजिक कर्तव्य नीट पार पाडता येत नाही. हे सारे विकार गंभीर व तीव्र स्वरूप धारण करण्यापूर्वी समुपदेशकाची, मानसोपचार तज्ज्ञांची भेट घेतली पाहिजे. परंतु त्याही पूर्वी रोजच्या जीवनात काही साध्या साध्या गोष्टींकडे लक्ष देऊन आपण आपल्या मनाला सकारात्मकतेची जोड देण्याचा प्रयत्न करू शकतो. सर्वप्रथम आपण आपल्या कुटुंबातील व्यक्तींशी, मित्रपरिवाराशी मोकळेपणाने बोललं पाहिजे. त्यांच्याशी सुसंवाद साधणे, सामाजिक कार्यात सहभागी होऊन इतरांना मदत करणे, आपल्या आवडीचा एखादा छंद जोपासणे, चांगल्या पुस्तकांचं वाचन करणे, आवडीची गाणी ऐकणे या गोष्टी नकारात्मकतेला दूर ठेवून आपलं मानसिक स्वास्थ्य बळकट करतात. निरोगी झोप खूप महत्वाची आहे. रोज रात्री 7 ते 8 तासांची पुरेशी झोप आणि झोपेची नियमितता मानसिक स्वास्थ्य वाढीस लावते. महत्वाचे म्हणजे रात्री उशिरापर्यंत इंटरनेटच्या वापरावर, उदाहरणार्थ फेसबुक, इंस्टाग्राम यावर मर्यादा घालणं आवश्यक आहे. सुदृढ शरीरात सुदृढ मन वास करत असतं, म्हणून शारीरिक सुदृढतेकडेही पुरेसं लक्ष दिलं पाहिजे. पोषक आहाराबरोबरच नियमितपणे योगासने, प्राणायाम, ध्यानधारणा केल्यास मनःशांती लाभून ताणतणावापासून दूर राहण्यास मदतच होते. स्वतःची बलस्थाने आणि कमतरता जाणून घेऊन त्यानुसार परिस्थितीशी सुसमायोजन म्हणजे जुळवून घेऊन नवीन अनुभवांना सामोरे जाण्यास शिकले पाहिजे. आरोग्यदायी प्रजा हा कोणत्याही देशासाठी महत्वाचा मुद्दा असतो. कोणत्याही देशाचा औद्योगिक, आर्थिक, सांस्कृतिक विकास सुदृढ आरोग्यसंपन्न समाजाशिवाय शक्य नाही.
मानसिक आरोग्याबाबत समाजात जागरूकता यावी म्हणून जागतिक आरोग्य संघटना 10 ऑक्टोबर हा दिवस जागतिक मानसिक आरोग्य दिन म्हणून जगभर साजरा करते. जीवनाचं तत्वज्ञान सांगणाऱ्या आपल्या थोर संतांनी मनाच्या सकारात्मकतेचं महत्व ओळखलं होतं. म्हणूनच संतश्रेष्ठ तुकाराम महाराज आपल्या एका अभंगातून मोलाचा संदेश देताना म्हणतात, मन करावे प्रसन्न सर्व सिद्धींचे कारण. तर मनाच्या श्लोकात मनाला उपदेश करताना संत रामदास स्वामी म्हणतात, मना मानसी दुःख आणू नको रे, मना सर्वथा शोक चिंता नको रे. हे गणराया, आपल्या भक्तांच्या मनातील निराशेचा काळोख दूर करा आणि समाजातील विघातक विचारांनी निर्माण झालेले दुखणे दूर करून हा समाज शारीरिक मानसिक दृष्ट्या आरोग्य संपन्न सुदृढ करा, हीच आपल्याला मनोभावे प्रार्थना.
मॅम नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, मी संगीता.
संगीता मॅम, ज्या पद्धतीने गणेश क्रीडा मंडळ काजूवाडी चकाला यांच्या वतीनं हा एक मेसेज देण्याचा प्रयत्न झालेला आहे, आपण या ठिकाणी हे चलचित्र पाहिलंय, काय सांगाल?
खरं तर हा एक चांगला संदेश सर्वसामान्य लोकांपुढे पोहोचवण्याचा यांनी प्रयत्न केला आहे आणि गेली अनेक वर्ष मी इकडे येते आणि वेगवेगळ्या विषय लोकांसमोर मांडून ते एक जनजागृती करण्याचा जो प्रयत्न करतात आहे ना, तो खरंच म्हणजे वाखाणण्याजोगा आहे.
ज्या पद्धतीने एक मेसेज समाजाला दिला पाहिजे हाच एक उपदेश गणेशोत्सवाच्या माध्यमातून देता येतो, पण आज ज्या ठिकाणी चढाओढ लागलेली आहे, लालबागचा राजा असो किंवा सगळीकडे आपण बघत असाल, पण एक मंडळ कसं असावं तुम्ही काय सांगाल?
खरं सांगू का, प्रामाणिकपणे मनात श्रद्धा असावी. लालबागच्या राजाला सध्या जे चाललंय ना, त्यामुळे म्हणजे मला तरी असं वाटत नाही की तिकडे जाऊन देवाचं दर्शन घ्यावं लोकांनी, तिकडच्या लोकांनी धक्काबुक्की करावी. त्यापेक्षा आपण आपल्या घरातल्या गणपतीला किंवा इथे हा जो गणपती आहे जिथे प्रामाणिकपणाने लोकांना एक चांगला संदेश देतात किंवा त्यातनं चांगली एक शिकवण देतात ना, खरंच ते एक वाखाणण्याजोगं आहे. आणि खरंच अशा ठिकाणी लोकांनी यावं, तिकडे जाऊन धक्काबुक्की करणाऱ्यांकडे जाऊ नये, हे माझं प्रामाणिक मत आहे.
मंडळाबद्दल तुम्ही काय सांगाल, मंडळाला काय शुभेच्छा द्यायचा प्रयत्न कराल?
मंडळाचे सगळे सदस्य अगदी उत्कृष्टपणे आणि अगदी जीव तोडून काम करतात इथे आणि इथे येणाऱ्या लोकांनाही अगदी म्हणजे घरच्याप्रमाणे ट्रीट करतात आणि हे खरंच खूप चांगली गोष्ट आहे.
Thank you. नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपल्या बातम्यात आपला सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. अंधेरीमध्ये जे गणेशोत्सव मंडळ आहे त्यात सगळ्यात प्रथम मंडळ असं म्हणायला गेलं तर गणेश क्रीडा मंडळ काजूवाडी चकाला, कारण का गेली अनेक वर्ष समाजाला काहीतरी बोध देणं हे या गणेशोत्सवाच्या माध्यमातून त्यांना चांगलं कळतं असं मला हरकत नाही. म्हणून माझे मित्र हरीश नारकर या मंडळाचे कार्याध्यक्ष आहेत. हरीश नारकरजी, तुम्हाला शुभेच्छा गणेशोत्सवाच्या.
धन्यवाद.
नेहमीप्रमाणे यावर्षी सुद्धा इको फ्रेंडली गणेशोत्सव तुम्ही साजरा करताय आणि त्याच पद्धतीने सर्व जे कार्य करायचं असतं, जे सजावट असते सगळी तुमच्या मंडळाची असते. कशा पद्धतीने गणेशोत्सव साजरा करताय यावर्षी?
यावर्षी आम्ही एक समाज बांधिलकीचं भान ठेवून आम्ही यावर्षी माझी या मना हा विषय निवडलेला. सगळ्यांनी म्हणजे मुलांनी हे करून आणि आमचे प्रवीण शिरगावकर जे तेही प्रमुख मार्गदर्शक व सल्लागार आहेत आणि ते कॉलेजमध्ये व्हाईस प्रिन्सिपल आहे, त्यांनीच ही कल्पना सुचवली आणि मंडळाला सगळं की असं आपल्याला असं करायचं आहे, हा देखावा अशा प्रकारे करायचा आहे की आपण शरीराचा आजार हा सगळ्यांना डॉक्टरच्या थ्रू माहिती पडतो, पण मनातला आजार काही कळत नाही, तर आपण ह्याच्यावर डेकोरेशन यावर्षी करूया आणि त्यात आम्हाला चांगल्यापैकी यश आलं आहे. आणि भक्तजनांचा जो गणेश भक्त जे बोलतात, वाहवा करतात, हेच आमचं बक्षीस आहे. आणि ह्यावर्षी आम्हाला बृहन्मुंबई महानगरपालिकेतर्फे आम्हाला मूर्तीचं, शाडूची मूर्तीचा पुरस्कार मिळाला. त्यामुळे आम्ही
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. कौतुक करावं तितकं कमी आहे, कारण का मूर्ती कशी असावी, ही इको फ्रेंडली कशा पद्धतीने बनवावी हे सुद्धा या मंडळाचं महत्त्वाचं कार्य आहे. त्यानंतर जर आपण बघितलं तर सगळी मंडळं मुंबईमध्ये असतील तर ते रेडीमेड सगळं करायचा प्रयत्न करतात किंवा भाड्याने सगळं मिळत असतं, पण सदर मंडळाकडे प्रत्येक कार्यकर्ता असा आहे जो ह्या मंडळाचं जे तुम्ही देखावा बघताय हा सगळा देखावा प्रत्येक कार्यकर्त्यांनी तयार केला आणि ह्याचा एक कौतुक आणि अभिमान हा वेगळा असतो, कारण का हे प्रत्येकाला अभिमान घेता येत नसतं आणि हा अभिमान या मंडळाने घेतलेला आहे. ज्या पद्धतीने आपण बघत असाल की ही सजावट आहे ही या तुमच्याच मंडळाच्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे, कशा पद्धतीने ही सजावट झालेली आहे?
जर तुम्ही बघाल की आमचं दरवर्षी तुम्ही येत त्याप्रमाणे आम्ही पूर्णपणे इको फ्रेंडली, म्हणजे ज्याला म्हटलं की थर्माकोल किंवा प्लास्टिकचा वापर न करता जितकं काही लोकांमध्ये म्हणजे मुलांमध्ये जेवढी कलाकृती आहे त्याचा वापर करून मूर्त्या म्हणा किंवा तुम्ही म्हणा की आता ही पाठची तुम्ही गणपतीची सजावट बघाल की पाना फुलांनी सजावट करून मॅक्झिमम इको फ्रेंडली करण्याचा प्रयत्न करतो. आणि इथे बाहेर कोणाला आम्ही नाही, म्हणजे अगदी लहानात लहान मुलाची सुद्धा आयडिया काही असेल तर ती आम्ही घेण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यातनं जे काही उत्कृष्ट जे सादर होतं ते तुमच्या समोर आहे. आणि प्रत्येकांचे आम्ही इनपुट्स पण घेतो की बाबा पुढच्या वेळेला आम्हाला काय सुधारता येईल किंवा मुलांचे पण नेऊन आम्ही इनपुट्स घेतो. तसे आमचे कार्याध्यक्ष आहेत, अध्यक्ष आहेत मंडळाचे, तसेच प्रवीण शिरगावकर त्यांचा उल्लेख केला, जे आमचे प्रमुख मार्गदर्शक आहेत, त्यांच्याकडनंही आम्ही मार्गदर्शन घेतो की बाबा आम्ही याच्या पुढे कसं करू शकतो. आणि आमच्या मंडळाचे मूर्तिकार जे आहेत सतीश गिरकर, त्यांचं म्हणजे याच्यात फारच मोठं योगदान आहे, कारण की ते स्वतः कामाला जातात, कामावर नेऊन मूर्ती बनवायची एवढी इको 5.5 फुटाची मातीची मूर्ती, आणि महत्वाची म्हणजे ही विदाऊट साच्याने केलेली मूर्ती आहे, म्हणजे पूर्ण अगदी दागिने जरी म्हणालात तरी त्याने हाताने केलेले आहेत.
5 दिवस, 5 दिवसात, म्हणजे 5 दिवसात.
आणि 5 दिवसात, आणि यावेळेला तर प्रचंड हे होतं की आजारी होते ते, तरी सुद्धा 5 दिवसात त्यांनी मूर्ती साकारलेली आहे. आणि त्यात जे दिसतंय ते तुम्हाला समोर दिसतंय की जे काही साकारून आलं.
बरं, तर ही जी मूर्ती आहे, इतकी मोठी जी मूर्ती आहे ही मंडळाच्या कार्यकर्त्याने बनवलेली आहे. मित्रांनो लक्षात घ्या, मी विशेष तुम्हाला सांगण्यास इच्छुक आहे की ज्या पद्धतीने मूर्ती बाहेरून आणता येते पैसे देऊन, पण जेव्हा मंडळाच्या कार्यकर्ता मूर्ती तयार करतो त्याचा अभिमान वेगळा असतो. आणि त्याच पद्धतीने गेली अनेक वर्ष मंडळाचे कार्यकर्ते या दोन्ही मूर्त्या ते सुद्धा इको फ्रेंडली च्या माध्यमातून ही मूर्ती या ठिकाणी तयार केली जाते. सतीश गिरकरजी आपल्याला आज भेटत नाही आहेत, पण त्यांच्याशी बोलायची इच्छा होती. पण ज्या पद्धतीने आता प्रत्येक छोटा छोटा मुलगा असो किंवा मोठा कार्यकर्ता असो, प्रत्येक कार्यकर्त्याला काहीतरी शिकायला मिळतंय आणि तो पुढच्या भविष्यासाठी तयार होतोय. कशा पद्धतीने आपलं मंडळ पुढे जाणार आहे?
नाही, मंडळ म्हणजे जे सगळ्यांचं योगदान चांगल्या प्रकारे राहिलं तर मंडळ खरोखरच गणेशाच्या कृपेने आपलं मंडळ, आमचं मंडळ पुढे जातच आहे. आणि जे गणेश भक्त येऊन इकडनं जे आम्हाला प्रोत्साहनाने जे उत्सुकता म्हणजे जे काय सुंदर देखावा केला हे केला, हेच आमचं मोठं पारितोषिक आहे. हे आम्ही मंडळ समजतो.
नाही, आणि तुम्हाला या प्रश्नाला तुमच्या मला ॲडिशन हे द्यायची की तुम्ही म्हणालात की मंडळ कसं पुढे जाईल, तर म्हणजे असं म्हणतात की म्हणजे एक्सपिरियन्स बरोबर जे नवीन टॅलेंट आहे त्यांना पण आम्ही वाव देतो. त्यामुळे नवीन नवीन जे मंडळाला जोडत जातात त्यांच्याही आयडिया घेणं या दृष्टिकोनातून आणि त्यांच्यावर भार सोपवणं याच्यामुळे सुद्धा मंडळ पुढे जाण्यासाठी म्हणजे ह्या तऱ्हेने सुद्धा मंडळ पुढे जाऊ शकतं की लहान मुलांना जबाबदाऱ्या देऊन किंवा त्यांच्याकडनं कामं करून घेऊन. त्यामुळे काय होतं की आता आम्ही केलंच, म्हणजे आमच्या कार्यदर्शांकडनं आम्ही घेतलं, आमच्याकडनं आता ती मुलं घेतील, अशा दृष्टीने पुढे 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 वारसा चालत गेला पाहिजे. कारण की शेवटी कुठलंही जे मंडळ आहे हे चार लोक जोडल्याने म्हणजे ते चाराची 40 संख्या झाली पाहिजे आणि 400ची 40ची 400 झाली पाहिजे. तर हे खरं ॲक्च्युली महत्त्वाचं आहे, कारण की जे आजूबाजूचे लोकातले म्हणजे तरुण व्यक्ती आहेत ते एकत्रित येऊन समाजाच्या दृष्टीने काहीतरी कार्य करण्यासाठी त्यांची दिशा असली पाहिजे. तर हे फार महत्त्वाचं आहे त्यासाठी, त्यामुळे आम्ही करण्याचा प्रयत्न करतो.
बरं, आता मी पारितोषिकवर येतो की ज्या पद्धतीने गणेशोत्सव साजरा करायचा म्हणून करायचा, वर्गणी गोळा करायची आणि गणेशोत्सव साजरा करायचा, ही खरं म्हणजे प्रथा आहे. आणि गणेशोत्सवाला की मोठ्या मोठ्या मूर्त्या कशा आणायच्या, मग त्या 25 फूट असो, 50 फूट असो, 40 फूट असो, आज बघितलं असेल तर मुंबईला 46 फुटाची मूर्ती आहे. या कॉम्पिटिशनमध्ये न राहता आपण पारितोषिक कशा पद्धतीने जिंकू शकतो हे आज शिकण्याची गरज आहे आणि त्याच पद्धतीने पारितोषिकवर येतो. आपण बघू शकता कशा पद्धतीने पारितोषिक आहेत. हरीश नारकरजी, ज्या पद्धतीने प्रत्येक वर्षी प्राईज मारणं हे तुम्हाला विशेष आहे आणि कधीही प्राईज चुकलेलं नाही आहे, मग ते लोकसत्ताचं असो, महानगरपालिकेचं असो किंवा मुंबई पोलीसचं असो, काय सांगाल?
काय म्हणजे आता काय आहे, सगळ्या मुलांना ती जी उत्सुकता असते की काहीतरी काय ना काय ना काय आपल्याला ह्याच्यातून पारितोषिक मिळणं गरजेचंच आहे. तर प्रत्येक आपली आहे ना आयडिया देण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्या माध्यमातून आम्हाला हे पारितोषिक मिळते, जेणेकरून ज्यांचा उत्साहाने म्हणजे मी जे की काम करतोय ती माझं आहे ना पूर्ण मुंबईमध्ये नाव योगदान झालं पाहिजे आणि पूर्ण मुंबईमध्ये माझं नाव झालं पाहिजे असं प्रत्येकाला वाटत असते.
योगदान. बरं, यावर्षी सुद्धा तुम्हाला मूर्तीचं पारितोषिक मिळालंय, त्याबद्दल सांगा.
मूर्तीचं म्हणजे ती आता गणेशाची कृपा आहे, कारण ज्या मूर्तिकाराने त्याच्यामध्ये सगळं जीव ओतला आहे त्यामुळे त्याला ते पारितोषिक महानगरपालिकेचं पारितोषिक मिळालं.
महानगरपालिकेचं.
आणि हे पारितोषिक पूर्ण मुंबईतून मिळणं ही सहजासहजी साधी गोष्ट नाही, ते त्यांना द्यावं लागतं आहे, कारण खूप कॉम्पिटिशन आहेत, खूप मोठे मोठे मंडळ आहेत. तितकं मोठं म्हणजे आम्हाला खासदार या आमदार या नगरसेवक ह्याचा पाठिंबा नाही. आम्ही सगळे एकत्र आणि आमची जी एकजूट आहे त्याच्याने आम्ही हे पारितोषिक जिंकलेलं आहे.
तर हे मुंबई महानगरपालिकेचं मुंबईचं पारितोषिक मूर्तीचं आहे. लक्षात घ्या, ज्या पद्धतीने अनेक मूर्त्या किती मोठ्या मोठ्या उंचीच्या आहेत, पण त्याकडे न बघता कुठेतरी इको फ्रेंडली मूर्ती कशी असावी यामध्ये महानगरपालिकेने ही मूर्ती निवडलेली आहे आणि गणेश क्रीडा मंडळ काजवडी चकाला यांना हे प्रथम पारितोषिक महानगरपालिकेकडनं मिळालं आहे. मी त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो Aapla Atul Aapli बातमीमध्ये. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
मंगलमूर्ती मोरया.
मंगलमूर्ती मोरया.
तरी त्याचा सत्कार करायचा. खाली जा, खाली जा.
खाली. या सर. त्यांना जाऊन.